तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता नऊ वाजले आणि बाहेर चाललाय कल्ला, त्याच्यामुळे मी आलोय आतमध्ये ब्लॉग शूट करायला, कारण बाहेर पाहुणे आलेत ना, त्याच्यामुळं. पाहुणे म्हणजे पप्पाची मम्मी ते आले मळ्यातून, त्याच्यामुळे ते बडबड करून राहिले म्हणून मी आतमध्ये आलोय. आणि नाश्ता वगैरे झाला मस्तपैकी. आता नऊ वाजले, वातावरण बाहेरचं बाहेर कच झाले, पूर्ण असं अंधार अंधार पडल्यासारखं झाले. कालपासून असंच होऊ राहिले. तुम्हाला बाहेर गेले दाखवतो मी. अँड आज बघू काय, अजून माझा काय ब्लॉग पण आला नाही, अपलोड होऊ राहिलाय, जरा उशीरच झाला अपलोड व्हायला. आज काय माहीत काय होते, असाच प्रॉब्लेम होतो, नेटवर्क प्रॉब्लेम झाला काय सगळा प्रॉब्लेमच होऊन जातो. आता अपलोड होतोय तर तेवढा बघून घ्या. म्हणजे हा ब्लॉग उद्या येणार आहे, बट ब्लॉग आधीच आलेला असतो, पण अजून अपलोड झालेला नाही, अपलोड करावं लागेल अजून. आज काय ब्लॉग सोडलेला नाही अजून. इतकं बडबड चालू आहे मित्रांनो, खतरनाक बडबड चालू आहे. नाश्त्याला मस्तपैकी चपाती आणि कांद्याची चटणी खाल्ली, कारण दाखवलं का नाही माहिती का, हे ब्लॉग म्हणून दाखवलं नाही, कारण ब्लॉग अपलोड होत होता ना म्हणून दाखवलं नाही. चला आज बघू काय नियोजन आहे, काय होतंय काय नाही, काय कामाचं कसं आहे कसं आहे. त्यांना बघू. हा हे जरा भारी, हा तिथे हेच भारी.
घेऊन ये ते देऊ का मग?
कपड्यावाला आला मित्रांनो, त्याला कपडे बरोबर घातले बाहेर कसं दिसते. हा हे पाय बरं किती भारी दिसते. नाही नाही ते वेगळं आहे, पण मग व्यवस्थित दिसतंय आहे का नाही? चल बघू अजून घ्यायचं, सगळे बदलून घेऊ.
अभि कॉटन मधले नकोस का मग दादूला पण? हे असे याच्यातले थोडे बारीक दाखवा ना.
याच्यात सगळ्यात छोटी साईज आहे.
हे का आम्ही अजून येणार नाही,
हो,
हा ना, हे हिलाच येते आहे.
हेच साईज आहे.
नाही तर घे त्याला, येतील देतो इकडे काय घाली
ही घाली नाही तर तो घाली. द्या बघा ना, दाखवा ना. त्या चड्ड्या नाही का मग खिशाच्या आणि
कोणाला
अशा बरमडी खिशाच्या
तुला परकर घ्यायची तर?
नाही
बोलेल ब्लाऊज घ्यावं एखादा.
हा
तो नाही का काढा.
बघ ना, तनु तू बरं बाहेर दिसतो रे, चड्डीन टी शर्ट बाहेर दिसतो. <laughs> चल इकडे.
काढायचं होतं, काढायचं
तुम्हाला शंभरला एक.
हा दुकानातून आला काय?
काय पाहू कलर कलर बघ.
हा तो एक घे कलर,
हा
बारीक पाहू
तो ब्लॅक एक घे,
हा
हा
आणि हा तो एक घे.
आणि ह्या भारी सगळे सारखेच आहे ना?
हम्म
हा, दा- दादू घालून नाही तर दीदी घालू.
ती कॉटन होती आहे का नाही चांगली?
हम्म ते चांगलं नाही ते का?
आणि तिचे बदलून तिचे बदलून घेतले का?
हा
तिचे
चार आहे दोन.
मगाचे दोन याचे.
एक घालून पाहिलं ना तुम्ही?
हा हे घालून पाहिलं नाही का, तेच येते रिटर्न.
एक घातलं ना,
हे कलर भारी ते नको, तो नाही आवडला मला.
मगाशी किती नेलते घरी तुम्ही? दोन नेलते.
दोन नेलते.
मग त्याच्यातले दोन झाले ना, आता दोन द्या ना रिटर्न.
हा मग एक देते.
त्यातले किती दिले तो?
मगाशी दोन तुम्ही नेले ना.
मगाचे दोन दोन नेले का?
हा एक आणि तो एक. मगाशी दोन नेले ना तुम्ही, तुम्ही दाखवायला नाही ते.
अजून एक कोण बाय?
दे ना दीडशे.
दोन परकर दे दे.
आई तू पक्क घेतो का?
अगं मी म्हणते त्या बाबाला, तुझं देतोय का?
नाही नाही एकच घातलाय.
रिटर्न आणला होता की एक तुम्ही?
हा
एक दोन, मग हे बघ, एक रिटर्न घेतला बरं.
पण ते मग जात चांगली जात. हम्म
कोणता घेतलाय?
बर का?
हे बघ, हे म- हे दोन रिटर्नला रिटर्न झाले.
कोणाचं घेऊन येते?
ए नको पिवळा राहू दे.
हे राहू दे, चांगली तुला राहू नको.
पिवळा नका ना, कसं दिसतंय निळा भारी दिसत माहिती का नाही?
नाही नाही राहू दे, पिवळा चांगला आहे, पिवळा राहू दे,
बाळाला घालावं, राहू दे
लाव दे.
राहू दे दोन्ही.
आणलं
चल तरी
राहू द्या. अजून एक द्यायला पाहिजे होतं काका ते शर्ट, तुम्ही माहिती का?
मग. हा
यो एक द्या ना खरं तुम्ही. आता त्यात वेगळंच क्वालिटी आहे ना ही.
मग
मग ते कॉटन नाही नाही
क्वालिटी उलट ही भारी आहे त्याच्यापेक्षा.
ते तेवढा द्यायलाच लागत तुम्ही एक,
सोपं नाही.
तेवढा एक द्या.
कोणता प्रकार घ्यायचा तुम्हाला?
अगं तो देत नाही दीडशे दोन जवळ शंभर मग दुकानात येत नाही.
तुमचं कर ती ती काही मांजर पाटचं कापड नाही.
हा दुकानचे नाही बाबा, दुकानातले नाही.
चला चल तरी तुम्ही बाहेर तिथे काय असं खड खड.
दोघांनी घालायचे कपडे आता काय दोघं सारखे वारखेच झाले हाय का नाही?
हम्म त्याला येईन, याची तब्येत कमी आहे ना,
हिला कोणते कपडे मोठे होते. निर्मला वहिनी म्हणते हिले भारी दिसणार तिला बघा ना.
तुला पिवळं हे कलर बाहेर दिसू राहिला, केवढी दिसते त्याच्यात. बघ जमल्या इकडे बघ. <laughs> मला बघा, मला हे बघा, मी
दीडशे रुपयाला दोन कसं काय द्यायचं परकर?
मला हे बघा मी कधी दिसते
दीडशे रुपयाला दोन
चालले म्हणा मित्रांनो, मला मी हे बघा मी कधी दिसते.
मग ते परकर कशी होती
हम्म बाहेर दिसतो बाहेर केवढी दिसतोय तू. काय माकडाचं काम चाललंय काय? किती केवढी दिसतंय बाय.
मागवले
ते तिथं आहे, तिथं तिथं आहे. हे बघ, बाय
निर्मला वहिनी म्हणे हिला आपरेच होणार आहे, आपरेच होणार आहे.
हे मापती. चला मित्रांनो, माझी आंघोळ वगैरे झाली, नाश्ता करायचा आहे मला. सकाळी जरा काम चालू होतं अर्जंट, त्याच्यामुळे उशीर झाला. दहा वाजून एकवीस मिनिटं झाली मित्रांनो. चला नाश्ता करू, काय बघू नाश्त्याला, मग त्याच्यानंतर कंटिन्यू करू. बाबा तर माझ्या एक नंबर दिसू राहिला, क्यूट भारी दिसत आहे एकदम. ए काय रे शंभू, काय आम्हाला सायकल देत नाही तू? काय रे, आम्ही आणणार आहे नवीन, आम्ही नवीन आणणार आहे. तर बसायचं एक नको, ए पायावर जाईन तिच्या. तर बसायचंय का? बसायचं सायकल हा नको ना, नाही बसायचं आम्हाला, जाऊन दे, जाऊ तुझी सायकल.
नाही बसायचं, बस ना, जाणली.
नको आता आम्हाला नाही बसायचं, आम्ही नाही बसणार, तू आम्हाला देत नाही ना.
नाही ना.
हा आम्ही नवी आणणार आहे. त्याला सांग बाबा, आपण नवी आणणार आहे ना.
मी नाही, बस.
आपण आपण मोठी गाडी आणणार आहे की नाही?
हा ना.
आम्ही मोठी गाडी आणणार आहे आता.
ए, काय बसतोय?
मग असं कम बसत ए पडशील नाही पोरग बाहेर मित्रांनो, कसं बसत पडशील त्याच्यावर नाही, उलट बिलट कडं बसत ए. अरे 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 उतर उतर, अरे हो येडाय काय सांगू तू.
Bye bye.
येते बरोबर दोघ जण पाहिलं, हे फ्रेंड आहे दोघ जण मित्रांनो. ती त्याला बाय बाय करतो, बाय म्हणतो, ही बाय बाय करते. चला होय घरात, असं नाही करायचं. चला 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 चलो बाबा. कोण घाबरतो? शंभू गेला आता, काय आता जाऊ दे. आय बाबा, ए बाबा आला तिकडून. चल काय नाश्त्याला? नाश्त्याला काय?
वांग बटाटे चपाती.
फायनल मित्रांनो आज आहे ना साडे दहा वाजले, मी थोडेसे मिनटं कमी आहे. अजून काही जेवण केलं नाही मित्रांनो. आतापर्यंत माझं कामच चालू होतं, पर्यंत जेवण करते. दादूला पण जागच आहे माझं, म्हणजे तनुला नवी जागच आहे. मोबाईल पाहते ती. जेवले तू दिदे? ऐ दिदे, दिदे तू जेवलं का? काय खाल्लं? येते
चिजबत केलं
काय भाजी काय याच्यात?
डाळ कांदा.
असं आहे काय? फायनली मित्रांनो जेवण वगैरे झाले मस्तपैकी. आणि आज एवढं एवढं म्हणजे एवढं काम होतं जाम, त्याच्यामुळे ना जास्त काही ब्लॉग शूट झाला नाही मित्रांनो, तर माफ करा. पण तुम्ही चांगला सपोर्ट करताय मित्रांनो मला, असा सपोर्ट करत राहा आणि आपले ब्लॉग कंटिन्यू म्हणजे व्यवस्थित ते येतीलच. पण थोडंसं कामाचं थोडंसं व्याप चालू आहे मित्रांनो, त्याच्याकरता सो सॉरी. काम असं चालू आहे की दुसऱ्या दुसरं काम चालू आहे ना, जर या आपल्या इकडं वैयक्तिक काम चालू असतं ना तर मी ब्लॉग पण शूट केला असता, बट थोडंसं प्रायव्हेट काम चालू आहे त्याच्यामुळे ब्लॉग शूट नाही केला. आणि उद्याचा ब्लॉग आहे ना मित्रांनो, एक सरप्राईज ब्लॉग आहे, बघू ते सरप्राईज येतं आहे का नाही आपल्या घरात. एकदम भारी सरप्राईज येणार आहे, लय म्हणजे लय भारी. चला मित्रांनो सगळ्यांचं जेवण वगैरे झाले, सगळे झोपले तिकडे सगळेजण, आपल्याला पण झोपायचं, बट एडिटिंग करायची आणि मग झोपायचं. चला आता मित्रांनो आपलं ब्लॉग इथे चेंज करू. I hope मित्रांनो तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye.
Our hearts beat to the city streets.